नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 30 डिसेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. मुंबईतील जोगेश्वरी परिसरातील SRPF कॅम्पच्या प्रवेशद्वाराजवळ शिवसेनेचे खासदार रवींद्र वायकर यांच्या गाडीचा अपघात झाल्याची घटना आता समोर येते. टेम्पो आणि वायकरांच्या गाडीची धडक झाल्याने पश्चिम द्रुतगती महामार्गाजवळ हा अपघात झाला. या अपघातात कुठलीही जीवितहानी अथवा कोणीही जखमी झालंय का याची माहिती अद्याप मिळालेली नाहीये. खासदार रवींद्र वायकर यांच्याकडून वनराई पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. वनराई पोलीस हे या अपघाताची आता पुढील तपासणी करत आहेत. अभिनेत्री प्राजक्ता माळी सध्या चर्चेत असल्याने अनेकांनी तिला पाठिंबा दिला, तर काहींनी भाजपचे आमदार सुरेश धस यांना पाठिंबा दिला. अशातच अभिनेते किरण माने यांनी याबाबत भाष्य केलंय. प्राजक्ताबाबतचे विधान निंदनीयच आहे, त्याचा निषेध. पण सोनियाजींचे बिकनीवरचे फोटोज व्हायरल झाले होते. कुस्तीगीर महिला लैंगिक शोषणाविषयी दाद मागत होत्या. मणिपूरला भगिनींची विटंबना झाली तेव्हा जे महाभाग मूग गिळून वगैरे गप्प बसले होते त्यांना अचानक भयानक समस्त महिलांविषयी पुळका वगैरे यावा हे फार विनोदी किंवा वगैरे आहे असं त्यांनी लिहिलं आहे. या पोस्टमध्ये त्यांनी हॅशटॅग सुमारांचा थैथयाट असा हॅशटॅग देऊन नमूद केलाय. नवी मुंबईकरांची विमानतळावरून उड्डाण सुरू होण्याची प्रतीक्षा 17 एप्रिल रोजी संपणार आहे. या संदर्भात सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी या संदर्भात महत्वपूर्ण माहिती आता दिली आहे. याबाबत विमानतळाचं काम संपवण्याचं असल्याचं अदानी एअरपोर्ट होल्डिंग लिमिटेड कडून देखील दुजोरा देण्यात आलाय. बीड परभणीच्या विषयावर अद्याप काहीच कारवाई झालेली नाहीये. मुंबईत प्रदूषण वाढलंय, त्यावर कोणी उत्तर देत नाहीये. मुंबईकरांना कमी दाबाने पाणी येतंय याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. सरकार सुट्टीवर गेलंय का, नेमकी काय चालू आहे असा संतप्त सवाल आमदार आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असताना सरकारकडून काहीच ठोस कारवाई होत नाहीये. गेले 5 ते 6 दिवस सरकार सुट्टीवर गेले आहे अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. मुंबईसह उपनगर आणि आजूबाजूच्या परिसरातील हवेची गुणवत्ता खालावल्याचे पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील हवेचा दर्जा खालावलाय. मुंबईची हवा अत्यंत चिंताजनक स्थितीत पोहोचली. गेल्या 2 आठवड्यांपासून मुंबईत ठिकठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. यावेळी मुंबईतील हवेच्या गुणवत्तेसोबतच चिंता व्यक्त केली जाते. सध्या मुंबईचा हवा निर्देशांक 104 इतका नोंदवण्यात आलाय. यामुळे मुंबई महापालिका प्रदूषण निर्णयात महामंडळाने कठोर पावलं उचलण्यास आता सुरुवात केली.